नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे पाहतोय उकडीचे रवा मोदक. तर पहा, मी इथे चून बनवून घेते. तर इथे मी एक नारळ ओल्या नारळाचं चून आणि थोडासा गूळ आणि वेलची पावडर हे सगळं साहित्य घेऊन इथे कढईमध्ये परतून परतून त्याचं चून बनवून घेतलं आहे. तर पहा, इथे मी 2 वाट्या रवा घेतला आहे, जो आपण शिऱ्यासाठी वापरतो तो साधा रवा. त्यानंतर मी एका ह्या भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे, त्यात मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आहे. तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता, मी तूपच टाकणार होते तर विसरून तेल टाकलं आहे. आणि त्या पाण्याला छान अशी उकळ काढून घ्यायची. आता 2 वाट्या रवा घेतला आहे तर मी 2 वाट्या इथे पाणी घेतलं आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे थोडं चमचाभर. त्यानंतर इथे पाण्याला छान उकळी आल्यानंतर मी इथे रवा टाकून घेतला आहे. रवा त्यामध्ये छान असा ढवळून ढवळून घेतला आहे एकजीव करून. आणि त्यानंतर मग मी इथे झाकण ठेवून त्याला 5 मिनटं वाफ काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे रवा एकजीव झाला आहे. त्यानंतर इथे आपण झाकण ठेवून घेऊया. तर झाकण ठेवल्यानंतर 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे गॅस बंद करून टाकला आहे आणि झाकण ठेवून दिलं आहे, की जेणेकरून काय होतं की त्याला छान अशी उकड येते, वाफ येते आणि तो रवा पण छान फुलतो. तर ज्यांना उकडीचे मोदक करायचे तर प्रत्येक वेळी आपण तांदळाच्या पिठाचे करतो, पण अरे कधी कधी तांदळाचं पीठ घरी उपलब्ध नसतं, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. रवा तर प्रत्येकाकडे असतोच आणि रव्याचे खूप छान असे मोदक होतात आणि कितीही वेळ ठेवा दिवसभर वगैरे तरी ते नरमच राहतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. तर इथे रवा बघा असा भिजल्यानंतर, उकड आल्यानंतर त्याला असा घट्ट झाला आहे. तर मी थोडासा रवा इथे परातीत काढून घेतला आहे मळण्यासाठी आणि थोडा तसंच झाकण ठेवून दिला. तर तो गरम असतो, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही हाताने हे करू नका, मळायला घेऊ नका, कारण थोडंसं आपण थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याने ते मळून मळून घ्यायचं. थोडंसं गरमच असतं, पण थोडे चटके काय आपल्या गृहिणींना सहन करावेच लागतात, त्याला काय पर्यायच नसतो. तर असं मी ते मऊ छान पीठ मळून घेतलं. बघा किती छान पीठ तयार झालं. आणि त्यानंतर मग मोदक वळायला घेतले. मोदक वळताना आपण छान असा छोटासा गोळा घेऊन अगदी पातळ अशी पाती वळून घ्यायची अशा पद्धतीने. आणि त्यानंतर एक चमचा त्यामध्ये मी चून टाकलं आहे. त्यानंतर त्याला छान अशा पाती तयार करायच्या. पाती एकदम अशी पातळ असेल ना तर मोदक चवीला छान लागतो, नाहीतर मग ती पाती जर जाड झाली तर मग ते खाताना आपल्याला असं पीठ पीठ लागतं. त्यामुळे पाती पातळ करा. अशा पद्धतीने छान मोदक वळून घ्या. जसं जमेल तसं आपल्याला वळायचं. बघा मला जमलाय का, सुंदरच झालाय. त्यानंतर मी अशा प्रकारे सर्व मोदक वळून घेतले आणि त्यानंतर एक अशा प्रकारे करंजीसुद्धा बनवली, कारण करंजी आणि मोदक हे भाऊ बहीण आहेत. मी मोदक केले तर करंजी करते आणि करंज्या बनवल्या तर मोदक करते. अशा पद्धतीने बघा शेवटचा चमचा चून आणि शेवटचा गोळा पिठाचा, म्हणजे काय की प्रमाण माझं परफेक्ट झालेलं आहे. मी स्वतःलाच शाबासकी दिली, वा वा असं म्हटलं. आणि सगळे मोदक माझे तयार झाले. त्यानंतर मग इडली पात्राला मी अशा प्रकारे तूप लावून घेतलं आणि इडली पात्रात पाणी ठेवून त्यालासुद्धा अशी उकळी काढून घेतली. त्यानंतर ते सर्व मोदक मी थोडी वाफ काढण्यासाठी ठेवून घेतले. कधी जिथे तुम्ही म्हणजे मोदक उकडायला ठेवणार असाल तर आधी त्या पाण्याला उकळी काढून घ्या, म्हणजे 10 मिनिटातच मोदकांना छान वाफ येते. बघा 10 मिनिटच मी झाकण लावून ठेवलं इडली पात्र आणि हे मोदक अशा प्रकारे छान अशी वाफ आली आणि तयार झालेले आहेत, बघू शकता. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मोदक नक्की ट्राय करून बघा
आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुमचे केलेले मोदक कसे झालेत ते. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग.